ब्लाऊज पोटात वगैरे तर छान बसतोय, पण बरेचदा खांद्यावरून खाली उतरतोय किंवा ब्लाऊजच्या पाठीमागून थोडासा गळा मोठा झालाय आणि ब्राचे स्ट्रॅप दिसतात. किंवा बरेचदा काय होतं, बॅक हुकचे वगैरे ब्लाऊज घातले की त्या हुकच्या गॅपमधून मधली स्किन दिसते किंवा मधली ब्राची पट्टी दिसते. किंवा बरेचदा असं होतं टेलरकडून समजा किंवा माप देताना चुकलं असेल समजा किंवा एखादा कॉटनचा ब्लाऊज असेल समजा, ब्लाऊजची उंची कमी होते आणि ब्लाऊज अगदी वरती वरती जायला लागतो. हे आणि असे नानाविध प्रॉब्लेम. या सगळ्यांवरती काय करायचं? Don't worry, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे या सगळ्यांवरचे अगदी छोटे छोटे उपाय. हे उपाय करून किंवा हे हॅक्स वापरून तुम्ही ब्लाऊजचे हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. पण त्यापूर्वी hey all, welcome back to the Pink Affair. मी प्रिया आणि मी तुमच्यासाठी घेऊन येते fashion, D I Y, personal care असे भरपूर सारे व्हिडिओज. माझ्या चॅनलवर नवीन असाल पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचे बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाला की लगेचच तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल आणि तुमचा कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. बॅक हुकचे ब्लाऊज दिसायला अगदी छान दिसतात. बघा ना, त्याच्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारचे गळे ट्राय करू शकतो किंवा गळ्यावरती डिझाईन ट्राय करू शकतो किंवा बरेच जर प्रिन्सेस कटचे वगैरे ब्लाऊज असतील तर त्याला बॅक हुक केलं की ते पुढची जी डिझाईन आहे किंवा ते केलेलं प्रिन्सेस कट आहे ते अतिशय व्यवस्थित बसतं. पण या बॅक हुकचा बरेचदा प्रॉब्लेम पण असतो. एकतर घालताना पण हे बॅक हुकचे ब्लाऊज फार अवघड जातात. त्यासाठी अगदी साधा सोपा उपाय आहे. त्याचा पहिला उपाय म्हणजे असा जो बॅक हुकचा ब्लाऊज असतो ना, तो घालताना काय करायचं, सरळ सरळ असा ब्लाऊज पाठीमागून पुढे घ्यायचा, पहिल्यांदा खाली पोटापाशी घेऊन त्याचे व्यवस्थित हुक लावून घ्यायचे. एकदा इथे हुक लावून घेतले की ब्लाऊज फिरवून घ्यायचा, आपण नेहमी फिरवून घेतो तसा, आणि त्याच्यानंतर घालून टाकायचा. ब्लाऊज घालायला अतिशय सोपं जातं आणि बॅक हुक घालताना आता कोण हुक लावून देणार किंवा ह्याचे आता हुक मी कसे लावू हे टेन्शन राहत नाही. नंबर दोन, बॅक हुकच्या ब्लाऊजचाच हा एक प्रॉब्लेम म्हणजे याचे जे हुक्स आहेत ते लावल्यानंतर ब्लाऊज जर थोडासा टाईट झाला तर मध्ये खूप गॅप दिसतो आणि ती मधली स्किन दिसायला लागते किंवा बरेचदा ते आपल्याला ऑकवर्ड होतो कारण मधली ती ब्राची स्ट्रॅप वगैरे दिसायला लागते. अशा वेळी काय करायचं, तर अगदी साधा सोपा उपाय म्हणजे तुम्ही ह्याला एकतर थोडेसे एक्स्ट्रा हुक लावून घेऊ शकता. याच्यात जे गॅप दिसणार आहे बॅक हुकच्या ब्लाऊजला ना किमान पाच तरी हुक हवेत, म्हणजे ते ब्लाऊज अगदी छान प्लेन बसतं, सोबतच त्याच्यामधून त्याच्या राहिलेल्या फटीमधून आपली स्किन दिसेल किंवा मधले इनवेअर्स दिसतील असं होत नाही. सो एक्स्ट्रा हुक तरी लावू शकता किंवा बरेचदा त्याला वेलक्रो मिळतात, तशा प्रकारचे वेलक्रो लावून घेऊ शकता आणि ते मध्ये स्टिक करू शकता. या उपायाने पण ते मधलं स्ट्रॅप्स दिसणं किंवा मधला गॅप दिसणं हे टाळता येऊ शकतं. एखाद्या ब्लाऊजचा जर गळा थोडासा मोठा असेल तर त्यातनं बरेचदा ना ब्राचे स्ट्रॅप दिसतात. अशा वेळी काय करायचं, तर हे टाळण्यासाठी एकतर तुम्ही त्याच्यामध्ये ट्रान्सपरंट ब्रा वापरू शकता ट्रान्सपरंट स्ट्रॅपची, किंवा त्याच्यामध्येच तुम्ही यूज करताना जे फक्त पॅड्स मिळतात ना, कफ्स मिळतात, ब्लाऊजच्या आतमध्ये घालण्यासाठी जे बरेच बॅकलेस ब्लाऊज असतील किंवा खूप मोठ्या गळ्याचे डीप नेकचे ब्लाऊज असतील अशा वेळी ते फक्त कफ्स लावायचे, तो पण एक उपाय तुम्ही करू शकता. किंवा त्याच्याऐवजी ब्लाऊजलाच तुम्ही मधनं जे टच बटन असतात ते करून घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये ब्रा पॅक करू शकता. अशा वेळी पण ब्रा दिसण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येऊ शकतो. किंवा आणखीन एक उपाय म्हणजे अशा वेळी काय करायचं, ब्राला इथे वरती एक पिन लावायची. आता समजा तुम्ही मधनं जे आपण हुक करतो ते केलेले नाहीयेत, अशा वेळी ब्रा आणि ब्लाऊजला घेऊन इथे एक पिन लावायची. त्याच्यानंतर जिथून आपली ब्रा दिसतीये किंवा जिथे असं वाटतंय की ब्लाऊजच्या ब्रा बाहेर येते त्या साईडला ब्रा आणि ब्लाऊजला आतल्या बाजूने आणखीन एक छोटीशी पिन लावून टाका. किंवा सरळ सरळ त्याचे क्लोथिंगचे स्टिक मिळतात, त्या प्रकारचा टू वे टेप सारखा जो स्टिक असतो तो ब्राउ-, तो ब्लाऊजच्या आतनं ब्राला आणि ब्लाऊजला लावून टाकायचा. त्यामुळे पण ब्राचा स्ट्रॅप बाहेर येणं वगैरे हे प्रॉब्लेम टाळता येऊ शकतात. बरेचदा काय होतं, जर कॉटनचा वगैरे ब्लाऊज असेल एखादा किंवा एखादा सिल्कचा जरी नवीन शिवला आणि माप देताना थोडंसं चुकलं किंवा कधीतरी चुकून हाईट त्या ब्लाऊजची कमी झाली समजा, अशा वेळी काय करायचं, एकतर तुम्ही त्याच्यासाठी बेल्ट यूज करू शकता. अतिशय सुंदर बेल्ट सध्या बाजारात मिळतात, फार अगदी तुमच्या काठाच्या साड्यांवर मॅच होणारे असतील किंवा डिझायनर साड्यांवर मॅच होणारे असतील. इथे मी दाखवले तसे या प्रकारचे बेल्ट यूज करून तुम्ही थोडेसे ते हाईटचं ऍडजस्ट करू शकता. किंवा जर तुम्हाला त्याची हाईट आणखीन जास्त वाढवायचीच आहे अशा वेळी काय करायचं, त्या ब्लाऊजला मॅच होणारा त्या ब्लाऊजच्या साडीचाच काठ किंवा दुसरी एखादी साडी घेऊन तिच्या नेसता पदराकडनचा मेजर करायचा, नेसत्या पदराचा वरचा काठ जो त्या ब्लाऊजला किंवा त्या साडीला कुठून तरी थोडाफार का होईना मॅच होईल, तो वरचा काठ घ्यायचा. जितकी आपल्याला हाईट हवी आहे तितकी हाईट त्याच्यावरती आणखीन दीड इंच घ्यायचं, म्हणजे ते शिवणामध्ये किंवा टिप टाकताना वापरता येतं. तो घेऊन तुम्ही तो ब्लाऊजला मॅच करू शकता किंवा त्याची पट्टी खालून लावून परत ब्लाऊजची हाईट वाढवू शकता. आणि नंबर पाच, बरेचदा शोल्डर वरून ब्लाऊज खाली उतरतं. आता हे माझं पण उतरतंय कारण मध्ये मी ह्याला थोडेसे जाड झाले होते बहुतेक आणि उसवलं होतं, पण आता परत हे लूज व्हायला लागले. तर आता याला मी काय करणार आहे, त्याला अगदी साधा सिंपल उपाय म्हणजे तुम्ही विकतच्या डोरी लटकन सध्या अतिशय सुंदर सुंदर प्रकारचे मिळतात, फक्त मण्यांचे घुंगराचे वगैरे नाही, कारण त्यांची फॅशन गेली आहे. तुम्ही जर खास असा जर व्हिडिओ बघितला नसेल की सध्या कोणत्या प्रकारचे ब्लाऊज छान दिसतात किंवा कोणत्या प्रकारचे ब्लाऊज आहेत किंवा कोणत्या अशा मिस्टेक आहेत ज्या दोन हजार चोवीस मध्ये ब्लाऊजसाठी तरी आपण टाळायला हव्या, त्याचा सेपरेट व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो पण तुम्ही चेक करू शकता, ज्याच्याने तुम्हाला थोडासा अंदाज येईल की या प्रकारच्या मिस्टेक्स आपण बरेचदा ब्लाऊज सोबत करतो त्या आपण टाळायला हव्या. सो याला मी आता काय करणार, एकतर याला मी छान अशा स्ट्रिंग्स लावून घेऊ शकते किंवा याला छान वरती असा एक सिंगल स्ट्रिंग, आता त्याची पण जास्त फॅशन आहे. बऱ्याचदा आपण ज्या नेहमीच्या स्ट्रिंग वापरतो किंवा नेहमीची जी दोरी वापरतो त्याच्याऐवजी एक सिंगल अशी पट्टी वापरली जाते आणि त्याला छान असं डेकोरेटिव्ह काहीतरी मणी लावलेले असतील किंवा त्याच्यावर काहीतरी थोडंसं वर्क असेल किंवा त्याला खाली लटकन केलेले असतील, या प्रकारची स्ट्रिंग पण तुम्ही लावून घेऊ शकता. किंवा त्यासोबतच त्याला वरच्या साईडने तुम्ही एखादं हुक करू शकता. त्या साडीमधला थोडासा भाग काढून किंवा ब्लाऊजचं जर थोडंसं कापड राहिलं असेल तर ते मॅच करून त्याला वरच्या दोन्ही साईडनी इथे मी दाखवलं असं वरती एखादं बटन करू शकता आणि त्याच्यामुळे पण हा भाग छान असा ओढला जाऊन खांद्यावरून खाली घसरण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येऊ शकतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले ब्लाऊजच्या वेगवेगळ्या प्रॉब्लेमसाठी, म्हणजे समजा कधी हाईट कमी झाली आहे किंवा ब्लाऊज खांद्यावरून उतरतोय किंवा ब्लाऊजमधनं ब्राच्या स्ट्रॅप दिसतात, हे आणि अशा अनेक प्रॉब्लेम्सवरचे अगदी साधे सोपे असे blouse hacks. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. सोबतच जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आपण पटकन पाच हजारच्या जवळपास पोहोचलेलो आहे. लवकरात लवकर आपली पाच हजार सबस्क्रायबरची फॅमिली आता पूर्ण करायची. भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. Thank you.